माता रमाई आंबेडकर यांचे भव्य स्मारक उभारण्यासाठी धम्मदान देण्याचे आवाहन. ठाणे Yuva Dhyeya. आंतरराष्ट्रीय स्थळ बुद्धभूमी फाउंडेशन, अशोकनगर, वालधुनी, कल्याण येथे त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांचे भव्य स्मारक उभारण्याचं काम बुद्धभूमी फाउंडेशनचे संस्थापकीय अध्यक्ष भदंत गौतम रत्न महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली बौद्ध विहार संघटना समन्वय समिती ठाणे यांच्या माध्यमातून संपन्न होत आहे. या स्मारकाचा लोकार्पण सोहळा दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी माता रमाईच्या जयंती दिनी करण्याचे ठरविले असून स्मारक निर्माण कार्यासाठी पंचेचाळीस ते पन्नास लाखाचा निधी अपेक्षित आहे. माता रमाई आंबेडकर यांचे भव्य स्मारक उभारण्यासाठी धम्मदान देण्याचे आवाहन बौद्ध विहार संघटना समन्वय समितीने केले आहे. समाजातील दानशूर रमाईच्या लेकरांना जमेल तसे दान करावे. धम्मदान आणि स्मारकाबद्दल अधिक माहितीसाठी आपण गौतम बस्ते, संपर्क क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सत्तावीस दहा सात, नवीन गायकवाड ब्याण्णव तेवीस पंचेचाळीस चौदा वीस, रोहिणीताई जाधव नव्याण्णव सत्याऐंशी सत्तेचाळीस शून्य नऊ सदुसष्ट यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात येत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनात माता रमाईचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे रमाईवन रमाईवर निस्सीम प्रेम होते. त्यांनी आपला थॉट्स ऑन पाकिस्तान हा ग्रंथ आपल्या प्रिय रामूला अर्पण केला. अर्पण पत्रिकेत बाबासाहेबांनी लिहिले आहे की तिच्या हृदयाचा चांगुलपणा, मनाची कुलीनता आणि शिलाच्या पावित्र्यासह तिचे शालीन मनोधैर्यांनी माझ्याबरोबर दुःख सोसण्याची तिची तयारी अशा दिवसात तिने मला दाखवली, जेव्हा मी नशिबाने लादलेला मित्रविरहित काळ चिंतेसह कंठित होतो. अशा त्यागमूर्ती माता रमाईचे बुद्धभूमी येथे बनणारे स्मारक येणाऱ्या पिढ्यांसाठी प्रेरणादायक असणार आहे. रमाईच्या असीम त्यागाला महाराष्ट्रातील रमाईची लेकरं आपल्या आईला या स्मारकाच्या माध्यमातून अभिवादन करणार आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.